नमस्कार, आज आम्ही समोसा बनवणार आहोत मुलांसाठी नाश्त्यासाठी. त्यासाठी साहित्य आहे बघा, ओलं खोबरं, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, ही मिरची कापून घेतले, हा कढीपत्ता बारीक करून घेतला आहे आणि हा एक मोठा कांदा आणि एक वाटी कोबी आणि हे मला साधं घरचं पीठ, गव्हाचं आपण चपात्या करतो तेच मळून घ्यायचं आहे आणि त्याचे समोसा बनवायचे आहे. हे का तर हे मुलं खायत नाही ना, रोज भाज्या खायत नाही ना, काहीतरी पोटात जावं म्हणून या भाज्या आणि बटाट्याचं खाऊन कंटाळा येतो ना मुलांना पण रोज समोसा, मग ह्याचं बनवायचं आहे. हे बघा सगळं साहित्य आता हे एकत्र करून घेणार. कोथिंबीर, मिरची, आलं लसूण, खोबरं, कढीपत्ता, कांदा आणि हा कोबी, या सगळ्या भाज्या एकत्र करणार होत आहे अशा. त्या समोश्यात ह्या भाज्या भरायच्या सगळ्या आणि समोसा करायचा. म्हणजे एवढ्या त्याला झटपट नाश्ता घरच्या घरी, बाहेरचं आणून देतो ना आपण मुलांना, ते नाही द्यायचं, हे घरी बनवायचं असं. हे भरायचं त्याच्यात ह्या भाज्या समोशात. बटाट्याचे भरतात ना करून, तुम्ही बटाट्याचे नाही करीत आहे, हे करायचे. हे भाज्या भरायच्या त्याच्यातनी तळायचे, झालं समोसा. मीठ टाकायचं याच्यात. अशा सगळ्या भाज्या एकत्र केल्या. आता भाज्या म्हणजे कोबी, कोथिंबीर आणि बाकी कांदा, मिरची, आलं लसूण, मीठ, थोडासा तिखट मसाला टाकते मी, त्याची काही गरज नसते पण टाकलाय थोडासा. मिरची आहे ना, ओलं मिरची आणि आलं लसूण, थोडा मसाला. हे एक वाटी पोहे धुवून चांगले भिजवून घ्यायचे आणि हे सारण बनवलं ना त्याच्यात टाकायचे. हे बघा एक वाटी, हे बघा एक वाटी पोहे भिजवून घेतले, याच्यात ॲड करायचे, हे भिजवायचं त्याच्यात टाकायचे. हे चांगलं याच्यात मिक्स करून घ्यायचं पोहे.
हे बघा, आता पीठ मळून घेतलंय मी गव्हाचं. आपलं घरचं सगळं साहित्य घरच्या घरीच. याचं आता बनवायचं आहे समोसा. मग झालं मळून ते. याला वर संध्याकाळ करायचं चालू केलास तो. हे बघा, आता लाटून घेते आणि याच्यात हे सारण केलेलं भरायचं, मग तळायचे. घरच्या घरी समोसा तयार, मुलांसाठी झटपट नाश्ता. ते बाहेरचं मैद्याचे बटाट्याचे नेहमी आणून द्यायचं चांगलं नाही ते, आणि असं बनवायचं घरच्या घरी आपण. आमच्या हर्षलला आवडतात असल्या वस्तू. चमचा दिला होता मी. हे बघा, असं भरायचं याच्यात आणि बंद करायचं. हे सगळं भरून झाल्यानंतर तळून घ्यायचं. समोसा तयार.
चमच्याने भरव,
बरं, आता
हाताने त्याला काय होतं, ओलं झालं ग मीठ.
चमच्याने भरून दाख.
हे बघा, असं भरून घ्यायचं आहे सगळं. झाल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवेन तळताना. असं सगळं घ्यायचं भरून बनवून. हे बघा, हे बघा, आपला समोसे भरून तयार झालेत. आता आपण आता तळायला घेऊया. नंतर तुम्हाला दाखवेन तळून झाल्यावर, तळताना दाखवेन. हे बघा, तेल तापलं काय बघूया, जरा पीठ टाकून मग समोसा तळून घेऊया. तापला आता तेल. हे बघा, आता तळून घेऊया सगळ्या. असं चांगलं लाल करायचं, लाल झाले शेकलं म्हणजे काढायचं.
हे बघा, असा कलर आला पाहिजे त्याला शेकवताना. हे सगळे शेकून घ्यायचे. हे बघा, समोसा आपले तळून झाले. हा टोमॅटो सॉस ह्याच्याबरोबर खायचे. घरच्या घरी नाश्ता तयार, झटपट नाश्ता मुलांसाठी. ह्याच्यात भाज्या पण असतात, ते पण पोटात जातात. आणि मैद्याचा पदार्थ नव्हे, हा बटाटा नाही, मैदा नाही. हा बघा, आता हर्षल नाही आहे ना, अत्तरवाला आहे माझा नातू, हा लेकीचा माझी, हा खाऊन दाखवतोय तुम्हाला. बघा का कसा झाला आहे बघा, सांग कसा झाला.
छान झालंय.
मस्त ना?
हा.
हां, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye.